आजचा आपला विषय आहे विस्तार सूत्रे भाग पाच. याच्या आधी आपण चार भाग पाहिले आहेत. आजचं सूत्र काय आहे? ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक तिसऱ्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले ए बी अधिक दोन गुणिले बी सी अधिक दोन गुणिले ए सी. हे सूत्र लक्षात ठेवणं सोपं आहे. तिन्ही पदाचा वर्ग अधिक मध्ये लिहून घ्यायचंय आणि त्यानंतर अशी दोन पदं घ्यायची, ए बी मग बी सी आणि मग ए सी. ठीक आहे, आता आपण हे उदाहरणाने पाहू. पहिलं उदाहरण आहे आपलं एम अधिक एन अधिक तीन कंसाचा वर्ग चा विस्तार करा म्हणून आलाय. तर आपण करूया तिन्ही पदांचा पहिला वर्ग येणार, म्हणजे एम चा वर्ग अधिक एन चा वर्ग अधिक तीन चा वर्ग अधिक दोन गुणिले ए बी, म्हणजे इथे ए बी आपला कोण आहे? एम एन आहे, म्हणून दोन गुणिले एम एन अधिक दोन गुणिले बी सी, म्हणजे दोन गुणिले बी सी आपला एन आणि तीन, दोन गुणिले एन गुणिले तीन अधिक दोन ए सी, म्हणजे दोन गुणिले ए आहे आपला एम आणि सी आहे आपला तीन, दोन गुणिले एम गुणिले तीन. आता आपण हे सोडवून घेऊ. एम वर्ग लिहून घेतला अधिक एन वर्ग अधिक तीनचा वर्ग नऊ अधिक दोन दोन गुणिले एम गुणिले एन म्हणजे दोन एम एन अधिक दोन आणि तीन यांचा गुणाकार होणार सहा, सहा एन अधिक इकडे पण तीन दुणे सहा आणि सहा एम लिहून घेतले. आता खाली आता हेच आपलं उत्तर आपण लिहू शकतो वर जे आपलं आहे ते, पण आता इकडे खाली आपण काय केलं माहितीये की जी पदं आहेत ना ही अशी एम एन असणारी ही आपण एका बाजूला घेतले, म्हणून एम वर्ग अधिक एन वर्ग अधिक दोन एम एन अधिक सहा एन अधिक सहा एम हे सगळी पदं एका बाजूला लिहिली आणि अधिक नऊ एका बाजूला लिहिली, म्हणून हे असं केलंय. पण आपण हे उत्तर सुद्धा ठेवू शकतो किंवा असंही लिहू शकतो. ठीक आहे, आता आपण दुसरं उदाहरण पाहू. दुसरं उदाहरण आहे आपलं दोन पी अधिक क्यू अधिक पाच कंसाचा वर्ग विस्तार करा. आता आपल्याला पहिले तिन्ही पदाचा वर्ग होणार, म्हणजे दोन पी चा दोन पी चा वर्ग, नंतर क्यू चा वर्ग, नंतर पाचचा वर्ग. दोन गुणिले ए बी म्हणजे इथे ए कोण आहे आपला दोन पी आणि बी कोण आहे आपला क्यू, म्हणून दोन गुणिले दोन पी गुणिले क्यू अधिक दोन बी सी म्हणजे दोन गुणिले बी, बी आपला क्यू आणि सी आपला पाच, दोन गुणिले क्यू गुणिले पाच अधिक दोन ए सी म्हणजे दोन गुणिले आपला ए म्हणजे दोन पी आणि सी म्हणजे आपला पाच, दोन गुणिले दोन पी गुणिले पाच. आता आपण हे सोडून घेऊ. दोनचा वर्ग चार, पी चा वर्ग पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक पाचचा वर्ग पंचवीस अधिक इकडे बघा गुणाकार होणार बे दुणे चार पी क्यू अधिक इथे पण पाच दुणे दहा, दहा क्यू अधिक इथे गुणाकार होणार अधिक नंतर काय पाच दुणे दहा दुणे वीस, वीस पी. हा आपला विस्तार करून झालेला आहे. ठीक आहे.